आपल्या विविध मागण्यांसाठी कृषी सहाय्यकांनी पुकारलेल्या बेमुदत काम बंद आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून कृषी सहाय्यक संघटनेने सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. संघटनेचे जिल्हाध्यक्ष विशाल गावडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. गेल्या 5 दिवसांपासून कृषी सहाय्यकांनी त्यांच्या मागण्यांसाठी टप्प्याटप्प्याने आंदोलन पुकारले आहे. त्याचाच भाग म्हणून 15 मे पासून काम बंद आंदोलनाचा टप्पा सुरू झाला आहे. सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये जिल्ह्यातून आलेले कृषी सहाय्यक सहभागी झाले होते. यावेळी गावडे यांनी तसेच अन्य पदाधिकाऱ्यांनी सरकारने वेळीच आमच्या मागण्यांवर निर्णय घ्यावा, आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी केली. अवघ्या पंधरवड्यावर खरीप हंगाम आला आहे. त्या पार्श्वभूमीवर कृषी विभागाकडून गावोगावी कृषी सहाय्यक हे गाव बैठका घेऊन शेतकऱ्यांना बीज प्रक्रिया, हुमणी नियंत्रण, बियाणे उगवण क्षमता तपासणी, शेतीशाळा नियोजन, मूलस्थानी जलसंधारण प्रात्यक्षिक, प्रात्यक्षिक लाभार्थी निवड ही कामे ठप्प झाली आहेत. या आंदोलनामध्ये उमेश मोहिते, रणजित नाळे, उमेश कोळी, संभाजी पाटील, निशिकांत आगलावे, बाबा गुंड, दासू राठोड, स्मिता काळे, ज्योती कोकरे, अश्विनी जगताप, सोनाली नाईक नवरे, गणेश पाटील, गणेश चव्हाण आदी सहभागी झाले होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन. रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.